नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
दत्तपूर गावातील महिलांनी वटपौर्णिमा दिनानिमित्त घेतला ऐतिहासिक निर्णय. वटपौर्णिमेच्या निमित्तानं विधवा महिलांच्या सन्मानार्थ सुवासन महिलांनी घेतली शपथ. आज वटसावित्री पौर्णिमा आहे, त्यानिमित्तानं सुवासिनी महिला आपल्या पतीच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी वटवृक्षांची पूजा करतात. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील दत्तपूर गावामध्ये याच दिनाचं औचित्य साधून परंपरेला फाटा देत सुवासिनी महिलांनी विधवा महिलांचा सन्मानार्थ एक शपथ घेतली आहे. पतीच्या निधनानंतर महिलांना बांगड्या फोडणं, पायातील जोडवी काढणं, कपाळावरील कुंकू पुसणं या सर्व प्रथा बंद करून त्यांना प्रत्येक सामाजिक धार्मिक कार्यात सन्मानाची वागणूक दिली जाईल अशी शपथ सुवासिनी महिलांचा गावातील पुरुष मंडळींनी घेतली आहे. त्याचबरोबर याचवेळी सुवासिनी महिलांनी स्वतः कुंकू लावून वटवृक्षाची पूजा केली. त्यामुळे विधवा महिलांच्या सन्मानार्थ आज गाव दत्तपूर गावात एक आगळा वेगळा समाजाला प्रेरणादायक ठरेल अनोखा कार्यक्रम राबवलाय. तर पाहूयात काय वक्तव्य केलं गेलंय महिलांनी आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलवर.
या सर्व सवाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही. तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांनी त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सवाष्ण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते.
आज आदर्श गाव दत्तपूर इथे आज आम्हाला जो विधवा महिलांना जो हा सुवासिनी महिलांनी इथल्या आम्हाला जो मान सन्मान मिळवून दिला त्याबद्दल इथल्या गावकऱ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. एक नवीन पायंडा पाडून दिलेला आहे समाजापुढे आणि मला वाटतं हे सगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सगळीकडे हे सुरुवात व्हावी, ही एक छान सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं. जय ज्योतिबा.
दत्तपूर गावामध्ये महिलांनी एक आगळी वेगळी शपथ घेतलेली आहे. काय नेमकी संकल्पना होती आणि काय शपथ घेण्यात आली?
मला खऱ्या अर्थानं आज या दत्तपूर गावाच्या सर्व सुवासिनी महिलांचं कौतुक करायचं वाटतं की त्यांनी या गावातील ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांना सुद्धा अगदी समाजामध्ये चांगला मान सन्मान मिळावा, त्या सुद्धा आपल्यासारख्या चांगल्या दिसाव्यात आणि त्यांनी सुद्धा आपल्यासारखंच कुंकू लावावं, जोडवे घालावे, मंगळसूत्र घालावे अशा पद्धतीचं त्यांची इच्छा असल्यामुळं त्यांनी आज या ठिकाणी शपथ घेतली की आम्ही आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारची विधवा प्रथा आम्ही पाळणार नाही आणि कोणत्याही महिलेचं तिच्या इच्छेविरुद्ध कुंकू पुसणार नाही, तिला कोणतंही बंधन आम्ही लादणार नाही. या गोष्टीचा मला खऱ्या अर्थानं खूप मोठा आनंद होतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या ज्या ह्या विधवा भगिनी आहेत यांनी सुद्धा पारंपरिकतेला फाटा देत त्यांनी कुंकू लावलं आणि वडाची पूजा सुद्धा केली आणि त्यांनी सगळ्या लोकांसाठी या वडाची पूजा करून अनेक लोकांसाठी त्यांच्या ते त्यांचे पती जरी गेले असतील पण इतर सर्व व्यक्तींसाठी त्यांनी आयुष्य मागितलं. हे मला याचा खूप चांगला आनंद होतो आणि एक परिवर्तनाची नांदी आहे. मला असं वाटतं प्रत्येक गावागावामध्ये अशा पद्धतीची शपथ सगळ्या महिलांनी आणि तिथल्या पुरुषांनी घेतली पाहिजे, ही सुद्धा अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
शपथ घेतो की दत्तपूर गावामध्ये आजपासून कोणत्याही प्रकारचे विधवा प्रथा पाळणार नाही. कोणत्याही महिलेचे तिच्या विरुद्ध.
प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.